अरे बाया.
घे.
आणि सकाळ सकाळ दुकानात असेल ती.
हा, आंघोळ्या केल्या का तुम्ही?
ए,
आणि करून आलोय आता आम्ही, तुला दिसत.
चहा बिस्किट खायचे आता, बिस्किट घेऊन जाऊ की.
काय काय चहाच्या हॉटेलवर आलो का आपण?
अरे बिस्किट.
हे, चला.
चला चल.
ओ, बिस्किट आहे का?
हो, आहे ना. कोणते पाहिजे?
कोणतं कोणतं आहे?
पार्लेजी आहे, क्रॅकजॅक आहे, मारीगोल्ड आहे.
आणि 20-20 आहे का?
नाही, संपले.
मग काय आहे?
वडकप नाही.
बरं ते जाऊ द्या, लॉलीपॉप द्या तोपर्यंत.
किती देऊ?
हा, एकच द्या.
एकच देऊ का?
हा, द्या त्याला चोखायला.
हा?
आपलं लॉलीपॉप हो.
ती जाऊ दे.
तुम्हाला काय?
ती नका देऊ.
हा, फोडून द्या की.
तुम्हीच फोडा.
तुला काय लागत रे?
ती फॅन लावडे आहे.
शिवी देतो का?
अहो, शिवी नाही हो, ती नाही होय, पोली गोल्या होते बघा, असं चिकन दिसत.
अच्छा, फॅरे लावली.
हा.
आहे ना, आहे ना. किती देऊ?
दोन दे ना.
दोन देऊ?
अरे तू कशाला घेऊन राहिलाय? काळूने किती घासला तर काय बगळा होतो का? हा.
ते बाबा चॉकलेट.
हे घ्या. अजून काय?
गाय चाप.
हा, किती?
एक द्या ना.
आणि चुना?
नाही, लावला माझ्या आयटमने मला.
काय?
चुना लावलाय, फक्त गाय छाप द्या. तुला काय लागत अजून?
मला नाही काय.
अय, चाऊमिन काही चुरमुरे कुरमुरे.
हो, इथं इथं घाण करू नका.
अहो, तुमचे लॉलीपॉप फुटतच नाही.
बघू दे.
अरे बघ ना, कसले चिकट गुंडावली झाली.
हा. फोडून द्या त्याला.
ते पण आम्हीच फोडून द्यायचं का?
द्या, रुपये जास्त देऊ.
हा, सोलून दे.
बरं, हे आहे का गोड तेल?
आहे ना.
काय लिटर आहे?
150.
हा?
हो, 150 रुपये लिटर आहे.
हो, लय सांगताय बाबा.
अहो.
एवढं महाग आणि घरी घरी नेलं ते आणि त्याच्यात पाणी जर निघलं मग काय करायचं?
ते का आमची घरची कंपनी थोडीच आहे.
मग काय नाही.
तुम्ही काय, आम्हाला काय माहित आता.
आम्हाला त्यातून फक्त 1 रुपया भेटतो. 150 रुपयाला देऊ का?
बर, बघू.
तुझे
देऊ का?
डोक्याला लावायला जमन का ते?
जमल ना. तुम्हाला डोक्याला लावायचं डोक्याला लावा, भाजीत टाकायचं भाजीत.
केस गरम जायचे नाहीत.
हो.
शॅम्पू कोणता लावलो? लयच भारी वाशीवर राहिलाय, बघू द्या. हाय, सांगा ना, सांगा ना, कोणती कंपनी?
डव कंपनीची लाव.
हा का?
तो शॅम्पू.
एक काम करा, एक 5 लिटरचा ड्रम द्या.
काय?
डव शॅम्पूचा ड्रम.
नाही भेटत.
म्हणजे आम्ही तिघं बी लावू.
हा.
द्या ना.
हो, तुम्ही मस्कर नका करू. काय काय पाहिजे ते सांगा, नाही त्याचे पैसे द्या. त्याचे 5, 10, 15 आणि हे 20.
पैसे? दोन 10 रुपयाला
25 रुपये द्या.
हायला टेनिस बॉल आहे.
अयो, Tennis ball.
<laughs> चला क्रिकेट खेळू आपण.
क्रिकेट खेळू.
बॅट आणायची का?
टाइमपास कशाला करताय तुम्ही? आणि तो बॉल आणा बरं इकडं. मागाचा बॉल येतो, हात नका लावू कुठं सामान.
कोणाचा आहे? मामाचा?
अयो.
महाग आहे, महाग. घ्यायचंय का तुम्हाला?
<laughs> मला वाटलं मामाचा बॉल आहे काय. ते ब्रश द्या, ब्रश ब्रश.
हा, दात घासा.
किती देऊ?
तुला लागतो काय? नाही, याला नाही लागत, याला धुण्याचा ब्रश जमतो.
तसलं नाही म्हणला.
मग टॉयलेटचा? नाही, तो नाही लागत. नाही नाही.
होय, पेन आहे का पेन?
आमच्याकडे सगळं भेटन. तुम्हाला काय पाहिजे मला लिस्ट द्या, मग मी तुम्हाला सामान-
पेंड आहे का? पेंड पेंड.
पेन नाही रे,
पेन होय.
पेन.
हा, रेड आहे का ब्ल्यू आहे?
लिहायचा पेन ना
रेडा रेडा इथं कसं येडा का?
दोन्ही पाहिजे मला. अरे रेड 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 रेड.
हा ले.
आहे आहे.
द्या.
हा दाखवा ना.
तुम्ही काहीच देत नाही, नुसतं हाय हाय म्हणता राव. हा, आमच्याकडे काय पैसे नाही येत का काय? हा?
हा लोक घ्या की, पण कना कना द्या.
हा,
हा
आम्ही आपले रेग्युलर कस्टमर आहेत, हाय की नाही?
हा, सारखं येतोय तुमच्या लाईन. ती काय तुमच्या
गप ना.
हे घ्या ब्रश.
दुकानात घ्या.
तेल पाहिजे होतं ना तुम्हाला?
हा, नाही तेल जाऊ द्या. यांनी दात नाही घासले ना तुम्ही सकाळी?
तुम्ही डोक्यात पडलेले आहे का थोडे?
हा, ती वापरलेला देऊ नका.
हा,
अरे वापरलेलं कस का?
डोक्यात.
आता तुमच्यापासून मी काढून दिलंय ना.
पॅकिंग द्या.
मग
बरं बरं. अजून काय घ्यायचं सांगा पटापटा.
अरे ते पेन आणा ना.
पेन नाही आहे आमच्याकडं.
पेन म्हणते ही एका.
अरे पेन पेन.
हा,
किराणा दुकान आहे, स्टेशनरी दुकान नाही आहे ते.
तू गप रे. ते फॅन केवढ्याला आहे फॅन? इकायला नाही देऊ. <laughs> यांना राग येतो बुवा, यांच्या दुकानात यावा का नाही?
तेच लगेच.
तुम्हाला काय पाहिजे सांगा अजून, टाइमपास करू नका.
बरं या आणा ना, लाडू, करंजा, शंकरपाळे, चिवडा आणा ना.
तू का हॉटेलवर आला काय?
आणि
कापली.
दिवाळीचा असेल ना तर हा ना, आणा ना.
हा का शब्द
नाही, आमच्याकडे तसं भेटत नाही,
का?
नाही.
संपले.
संपले काय आहे मग?
हा.
तुला दिलं ना लॉलीपॉप, शांत बस.
मग हे गप ना, तेवढा काय ना.
आज एक द्या ना.
पैसे द्या त्याचे पहिले.
अरे परत जाताना खायला.
बरं हे काय आहे रे इथं? हे बघा ना, तुम्हाला काय काय लागत पटापटा मागा ना.
हा सांगा बरं पटकन,
आणि पैसे व्हायचा गल्ला, गल्ला आहे का गल्ला?
एक काम करा,
तो का तो का तो का तो का.
ती काय हा गल्ला आहे ना.
ऐ ते आणा, ते आणा, अंड अंड दे, अंडे.
किती पाहिजे?
हा तळून खायला.
एकच आणा, एकच आणा.
एक कशाला?
एकच?
हा ना,
हा ती डोक्यात घालायची आज.
बड्डे बड्डे याचा बड्डे, रात्री
हा
हा,
याच्या डोक्यात फोडायचे अंडे.
हे घ्या, चला पैसे काढा.
हर हे आमचं अंड आहे, आमचं आहे, आमचं.
काय काय कस काय?
हा
हा, खरंय.
हो ते आणा इकडं, आमचं अंड ते.
अहो तुमची कोंबडी आहे ना, रात्री माझ्या कोंबड्याकडे आलती, हे अंड माझं आहे.
नाही.
हा,
हा या
हा हा, हे बघा,
बरोबर आहे.
वास घेऊन सांगतो कुठला आहे ह्यो.
वास सांगतो.
वासने सांगू शकतो मी.
कुठला आहे वास घेतो ह्यो.
हा, द्यावा लागेल तुम्हाला हे अंड तसंच होय.
हा.
हो इथं आहे ना, मी माझ्या मम्मीला बोलवून बरं का.
ए घे घे.
पैसे काढा चला.
कोणाला बोलवा आपण आहे ना, याला जाऊ सॅडी बोलू, ते डीएनए टेस्ट करू. हा,
नाही हो ही नसतं ते.
ए
हिशोब करा पहिले, मग वस्तू घ्या.
हिशोब नाही बिशोब नाही.
हिशोब करा तुम्ही बरं पहिले.
हे नॅपकिन द्या मला गाडी पुसायला.
ही बी द्या.
हा, ओढणी नाही राहू द्या तुम्हाला ओढणी.
ती चुना बी ना. हा.
चुना चुना नाही देत का?
फक्त काय चप दिली.
तुम्ही इथं मस्करी करायला आले का?
नाही नाही, लाईन मारायला आलतो.
नाही,
काय?
लाईन.
एवढं किती घेतलं आम्ही सामान?
लाईन.
चला आता वस्तू घेतलेत ना, पैसे द्या.
अहो किती सामान घेतलंय? अजून आहे का काय सामान?
हे हे
ती सामान नाही एवढं मोठं सामान उभं राहिलं.
हे काय सामान?
लय भारी आहे राव.
द्यायचं का उचलून?
हे काय?
अय काळ्या, काय म्हटलं?
काय नाही ती मोठं सामान.
कोणतं साबण पाहिजे का?
ती काय मागचं तुम्ही? नाही सामान.
चला तुम्ही ना हे कितीच आहे इकडं आणा, मी पहिले हिशोब करते.
अय चलाय बाबा पळा.
ए थांब थांब, ए.
कायचे कायचे पैसे न काय? अय.